नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 9 जानेवारी 2026 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यभरातील तूर बाजारभावाची अपडेट मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. राज्यातील तुरीचे बाजारभाव बघता बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये काल हलकीशी वाढ बघायला मिळालेली असून तूर बाजारभाव साधारण 6800 ते 7500 रुपये प्रति क्विंटलच्या घरात राज्यातील बहुतांश कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावाचे सध्याचे अपडेट असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात तुरीचे काय बाजारभाव निघाले सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आवक या ठिकाणी तुरीची 93 क्विंटलची, कमीत कमी दर होते 6000 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे 6300, तर जास्तीत जास्त दर 6630 रुपये. या ठिकाणी तूर बाजारभावामध्ये दबाव बघायला मिळाले असून त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मानोरा, 56 क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर 6475 रुपये, सर्वसाधारण दर होते 6830, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे 7300 रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा मित्रांनो हिंगोली तूर गज्जर, 1000 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर होते 6760 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 7100 रुपये. त्यानंतर मुरुम तूर गज्जर आवक आलेली होती 900 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर होते 6500 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे 7175, तर जास्तीत जास्त दर 7451 रुपये. या ठिकाणी तूर बाजारभावामध्ये थोडीफार वाढ बघायला मिळालेली असून उच्चांकी बाजारभाव तुरीचे 7500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत मुरुम कृषी उत्पन्न बाजार समितीला मिळालेले आहे. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर तूर लाल, 3000 क्विंटलची जबरदस्त आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर निघाले आहे 6700 रुपये, सर्वसाधारण दर 7250 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 7700 रुपये. त्यानंतर बाजार समिती अकोला, 435 क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर होते 7000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 7400. अमरावती आवक आलेली होती 570 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर निघाले आहे 6840 रुपये, सर्वसाधारण दर होते 7062 रुपये, तर जास्तीत जास्त दर 7325 रुपये. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामधून धुळे बाजार समिती 25 क्विंटल तूर आवक आलेली होती. या ठिकाणी कमीत कमी दर मित्रांनो फक्त 3850 रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर होते 6600, तर जास्तीत जास्त दर 6890. त्यानंतर बाजार समिती आहे जळगाव, 33 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6400 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे 6550 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 7095 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ, 17 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6347, तर जास्तीत जास्त दर 6695. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मालेगाव, 80 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे 6020 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6140 रुपये. या ठिकाणी तूर बाजारभावामध्ये मित्रांनो प्रचंड मोठा दबाव बघायला मिळालेला आहे. त्यानंतर चिखली बाजार समिती 335 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर होते 6475, तर जास्तीत जास्त दर 7450. त्यानंतर बाजार समिती नागपूर, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव दबावात बघायला मिळाले असून 6400 रुपयापर्यंत तुरीला बाजारभाव निघालेले आहेत. त्यानंतर पुढील जिल्हा मित्रांनो वाशिम, 600 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6635 रुपये, सर्वसाधारण दर होते 6850, तर जास्तीत जास्त दर 7020 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला, 80 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6300 रुपये, सर्वसाधारण दर 6690, तर जास्तीत जास्त दर 7080 रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो या ठिकाणी यवतमाळ दिग्रस, 33 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6905 रुपये, सर्वसाधारण दर होते 7165 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7280 रुपये. त्यानंतर बाजार समिती नांदगाव, 101 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 3800 रुपये, सर्वसाधारण दर 6750, तर जास्तीत जास्त दर 6860 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे दुधनी तूर लाल, 885 क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर निघाले आहे 6100 रुपये, सर्वसाधारण दर होते 6971 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मित्रांनो या ठिकाणी वाढलेले असून 7500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव निघाले आहे. त्यानंतर जामखेड तूर पांढरी, 278 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर होते 6600, तर जास्तीत जास्त दर 7000 रुपये. त्यानंतर शेगाव बोधेगाव तूर पांढरी, 23 क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर 6800, सर्वसाधारण दर 6800, तर जास्तीत जास्त दर 7000 रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा तूर पांढरी आवक आलेली होती 100 क्विंटलची, कमीत कमी दर 5600, सर्वसाधारण दर होते 6800, तर जास्तीत जास्त दर 7001 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजानी तूर पांढरी, 30 क्विंटल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर 6600 रुपये, सर्वसाधारण दर 6950, तर जास्तीत जास्त दर 7301 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर, आवक आलेली होती 11 क्विंटलची, कमीत कमी दर होते 6400 रुपये, सर्वसाधारण दर 6650, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे 6880 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे मित्रांनो बुलढाणा तूर लाल, आवक आलेली होती 60 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 6750 रुपये, सर्वसाधारण दर होते 6910 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मित्रांनो 7100 रुपयापर्यंत बुलढाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तूर बाजारभावाला सध्याचे बाजारभाव निघाले आहे. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यभरातील तूर बाजारभावाचे अपडेट. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे तूर बाजारभाव लक्षात घेता काल बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये स्थिरता, तर काही ठराविकच बाजार समित्यांचे तूर बाजारभाव वाढलेले बघायला मिळाले असून सर्वसाधारण तूर बाजारभाव 6800 ते 7000 रुपये, तर उच्चांकी बाजारभाव 7200 ते 7700 रुपये प्रति क्विंटलपर्यंत तुरीला सध्याचे बाजारभाव मिळत आहे. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.